At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn.
पावसाळा ऋतू आपल्यासाठी आणि सृष्टीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये निसर्गसुद्धा खूप छान फुललेला असतो. पण घरामध्ये काही समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं, जसं की किचनमध्ये बऱ्याचदा डाळी साडी खराब होण्याची शक्यता असते किंवा घरामध्ये कुबट वास येतो, कपडे वाळत नाही, अशा खूप साऱ्या समस्या असतात आणि आपल्याला आपल्या तब्येतीचीसुद्धा काळजी घ्यायची असतात. छोटे छोटे आजारसुद्धा व्हायला सुरुवात होते. तर आपण कुठली काळजी घेतली पाहिजे हे मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात पहिले जेव्हा पण थोडाफार पाऊस बंद असतो त्यावेळेस आपण खिडक्या उघडाव्यात, पडदे उघडावे, थोडासा सनलाईट जो आहे तो आपल्या घरामध्ये येऊ द्यावा, जेणेकरून घरामधली उमस असेल किंवा कुबट वास असेल तो बाहेर निघून जाईल. त्यामुळे खिडक्या नक्की उघड्या ठेवा. पाणी गढूळ येतं, वातावरणामधला झालेला बदल यामुळे आपली इम्युनिटी सिस्टीम ही लो होते आणि आपल्याला सर्दी, खोकला असे छोटे मोठे आजार होत असतात. तर मग ह्यावर काय उपाय आहे? तर आपले हे जे घरातले खडे मसाले आहेत ना, ह्या सगळ्यांचा एक अतिशय छान मसाला आपण तो बनवून ठेवू शकतो. आपण चहामध्ये, दुधामध्ये हा नक्की मुलांना किंवा तुम्ही घेतला तर तुम्हाला सर्दी, खोकला ह्या गोष्टींचा त्रास होणार नाही. तर हा मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते आहे. तर एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये थोडेसे मिरे टाकायचे. थोडेसे मिरे भाजून घेतल्यानंतर काही सेकंदच भाजायचे. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी इलायची टाकायची आहे आणि थोडेसे लवंग घ्यायचे आहेत. हे मी सगळं काही एक एक टीस्पून घेतलेलं आहे. त्यानंतर दालचिनी टाकायची आहे. हे सगळं थोडंसं मंद आचेवर एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जी मोठी इलायची असते मसाल्यातली, त्यातले काही दाणे आणि फूल आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये सोप टाकलेली आहे दोन चमचे आणि हे सगळं आपल्याला मंद आचेवर पुन्हा एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. एक एक दोन वेळा असं मिश्रण जरा हलवून घ्यायचं डायरेक्ट. त्यामध्ये सुंठ पावडर नाही टाकायची. थोडंसं हलवल्यानंतर त्यामध्ये आपण सुंठ पावडर टाकायची आणि पुन्हा तो मसाला आहे एक ते दोन मिनटं म बंद असलेल्या गॅसवरच आपण भा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत जायफळ. जायफळ हे मोठं असतं, ते पूर्णपणे बारीक होत नाही मिक्सरमध्ये, त्यामुळे खलबत्त्यामध्ये त्याला थोडंसं बारीक करून त्याची पावडर करून घ्यायची आहे. आणि हा मसाला जो आता आपण भाजलेला आहे ह्याला पूर्णपणे थंड होऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गरम गरम जर तुम्ही हा मसाला बारीक केला तर त्याला मॉइश्चर सुटू शकतं आणि तो खराब होऊ शकतो. त्यामुळे मिश्रण हे पूर्ण थंड करून घ्या आणि बारीक केल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये त्याला पॅक करून ठेवा. हा मसाला तुम्ही महिनाभर वापरू शकतात.
डाळीसाळी किंवा स्प्राउट्स वगैरे हे खराब होतात, त्यांना कीड लागू शकते, म्हणून हे तमालपत्र हे तुम्ही बरणीमध्ये टाकून ठेवायचं आहे. मी अनेक वर्ष झाले आता हे असंच करते आहे, तर माझी कुठलीही डाळ खराब होत नाही. त्यानंतर घरामध्ये खूप सारे असे बारीक चिलटे होतात, माशा येतात किंवा डाससुद्धा येतात. तर ह्या सगळ्यांवर एक उपाय म्हणजे जे आपलं आलं असतं ना, त्याला बारीक खिसून घ्यायचं आहे. ते खिसून झाल्यानंतर आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे, त्या बाऊलमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे दोन ते तीन तास. ह्यामुळे ह्याचा आणि ह्यानंतर आपण ह्याचा स्प्रे बनवणार आहोत. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला बारीक चिलटं म्हणा किंवा माशा म्हणा किंवा डास म्हणा ह्याची तुम्हाला समस्या उद्भवणार नाही. तुम्ही हा स्प्रे किचन ओट्यावर सुद्धा यूज करू शकता, तिथे सुद्धा बारीक बारीक अशी चिलटं येत असतात तर ते सुद्धा होणार नाही. अजून एक दुसरा उपाय असा आहे त्यावर किंवा मच्छर वगैरे येतात त्यांच्यासाठी की आपला हा जो लिंबाचा पाला असतो हा तुम्ही घरामध्ये थोडासा आणून ठेवायचा आहे आणि तो थोडासा ओलसर झालेला आहे, त्यामुळे मी काय केलं की तव्यावर त्याला घेतला आहे आणि गॅसवर मी थोडंसं भाजून घेणार आहे. गॅसवर थोडासा असा भाजून झाला, थोडीशी त्याच्यामधनं धूर निघायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर तुम्ही त्याच्यावर लसूणच्या पाकळ्या ज्या असतात, ल म्हणजे लसूणचे जे टरफलं असतात ते आणि जो आपला कापूर असतो तो टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही तमालपत्र वगैरे सुद्धा आणि संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये फिरवायचं आहे. ज्यावेळेस एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणीच खूप माशा वगैरे येतात त्यावेळेस विनेगरचं थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण बेकिंग सोडा टाकायचा आहे. आणि ज्या ठिकाणी जास्त माशा वगैरे येतात किंवा मच्छरांचा वावर जास्त आहे त्या ठिक त्या ठिकाणी तुम्ही ठेवलं तर तुम्हाला डासांचा आणि माशांचासुद्धा त्रास जो आहे तो कमी होणार आहे. आणि घरामध्ये आपल्याला जो कापूर वापरायचा असतो तो आपण शक्यतो भीमसेन कापूर वापरावा, केमिकल कापूर वापरू नये. हा कापूर जो असतो हा नॅचरली असतो, त्यामुळे आपल्या ब्रिदिंगसाठी हा कापूर हा अतिशय चांगला असतो. आता अजून एक उपाय म्हणजे की तुम तुम्हाला जर पावसाळ्यामध्ये छान घरामध्ये सुगंध कापुराचा हवा असेल तर इलेक्ट्रिकसुद्धा कापूरचं हे मिळत असतं आणि ते जर नसेल तर असं हे दिव्याचंसुद्धा हे खूप छान मिळतं. ह्यामध्येसुद्धा तुम्ही दिवा लावून त्यावर कापूर ठेव वाटी ठेवायची आहे आणि त्यामध्ये कापूर ठेवायचा, तर हा सुद्धा खूप छान उपाय आहे.
आणि अशा प्रकारे तुम्हाला मीशोवर किंवा मार्केटमध्ये असे ऑइल डिफ्युजर मिळतात. हे सुद्धा इलेक्ट्रिक असतात, पण मी हे सुद्धा दिव्यावरचंच घेतलेलं आहे. तर असा एक दिवा त्यामध्ये ठेवायचा आहे आणि वरती थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि तुमच्या आवडीचं कुठलं पण इसेन्शियल ऑइल तुम्ही ह्यामध्ये टाकायचं आहे. ह्याचासुद्धा सुगंध घरामध्ये खूप छान येतो आणि पावसाळ्यामध्ये कुबट जो वास येतो तर हा छान अरोमा ज्यावेळेस असेल तर तुम्हाला खूप छान आणि फ्रेशसुद्धा वाटेल. कपड्यांमध्ये बऱ्याचदा आपल्याला खूप वास येतो कपाटामध्ये, तर त्यावर हा उपाय आहे. असे तुम्ही छोटे छोटे कापड घ्यायचे आहे आणि त्यामध्ये भीमसेन कापूर ठेवायचा आहे थोडा थोडा आणि ह्याची आपल्याला पोटली बांधून घ्यायची आहे. आणि जिथे तुमचे कपडे ठेवलेले आहेत त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली त्यामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही हा जो कुबट वास आहे तो येणार नाही आणि छान कापुराचा सुगंध येईल. याचबरोबर तुम्ही नॅप्थलीन बॉल्स येतात ते सुद्धा ठेवू शकता. किचनमध्ये वगैरे बऱ्याचदा ओटा ओला वगैरे होतो, त्यावेळेस आपण कापडाने पुसतो, तर कापड सुकायला जरा जास्त वेळ लागतो आणि त्याचा स्मेल पण खूप लवकर येतो. तर अशा काही शीट्स मिळतात, हे मीशोवरनं घेतलं आहे, तर हे बऱ्यापैकी यूजफुल आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि कापडच्या ऐवजी तुम्ही असे शीटसुद्धा वापरू.